jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील नेवासा तालुक्यातील देवगड फाटा येथे महामार्गालगत पत्र्याच्या शेडमध्ये मृतदेह आढळून आलाय. ही खळबळजनक घटना बुधवारी 29 जानेवारी रोजी उघडकीस आली. घटनास्थळी नेवासा पोलिसांचे पथक हजर होऊन तपास सुरू केला आहे. सदर मृतदेह हा पुरुष असून वय अंदाजे 40 ते 45 दरम्यान असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. नेवासा तालुक्यातील जळके बुद्रुक शिवारातील देवगड फाटा येथे महामार्गालगत एका शेतकऱ्याच्या शेतातील पत्र्याच्या शेडमध्ये या पुरुषाचा मृतदेह असल्याची माहिती परिसरात कळताच एकच खळबळ उडाली आहे. नगरपंचायतीमध्ये कार्यरत कंत्राटी सफाई कामगारांना किमान वेतन कायदा 1948 नुसार वेतन मिळावे, भविष्य निर्वाह निधी व कामगारांसाठी असलेल्या इतर सुविधा मिळण्याच्या मागणीसाठी अखिल महाराष्ट्र सफाई कामगार व चतुर्थ श्रेणी कामगारी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय व सहाय्यक कामगार आयुक्त यांच्या दालनासमोर निदर्शने करून धरणे आंदोलन करण्यात आले. पाथर्डी शहरातील प्रमुख रस्त्यावरील शेकडो अतिक्रमणे काढण्याची मोहीम गुरुवारी सकाळी सुरू करण्यात आली. ही कारवाई तोंड पाहून होत असल्याने काही अतिक्रमणधारक व व्यापाऱ्यांनी प्रशासनाविरोधात आक्षेप नोंदवत अधिकाऱ्यांना घेराव घालून जाब विचारला. आमच्या टपऱ्या तोडल्यात, आता याही टपऱ्या तोडा. एकाला एक न्याय आणि दुसऱ्याला कारवाई का? हे चालणार नाही, सर्वांना समान न्याय द्यावा अशी भूमिका काही अतिक्रमणधारकांनी करत प्रशासनाला सुनावले. तर काही व्यापाऱ्यांची अतिक्रमणे काढण्यातही पाथर्डी नगर परिषदेने दुजाभावाची भूमिका घेतल्याने व्यापारी वर्गातही नाराजी पसरली आहे. श्रीगोंदा शहरातील नागरी वस्ती भागात एका अल्पवयीन 10 वर्षाच्या मुलीचा लपाछपी खेळण्याच्या बहाण्याने घेऊन जात सुज्ञात असलेल्या तरुणाने एका इमारतीच्या तळमजल्यात घेऊन गेला. तिथे मुलीबरोबर अनुचित प्रकार करताना अल्पवयीन मुलीने आरडाओरडा केला. यावेळी तिचा भाऊ तेथे आल्यावर हा तरुण अल्पवयीन मुलीला धमकी देत गप्प राहण्यास बजावले व तिथून पळून गेला. मात्र हा प्रकार घाबरलेल्या मुलीने आईला सांगितलाय. याबाबत दुसऱ्या दिवशी सामाजिक कार्यकर्ते आणि महिलांनी पोलीस ठाण्यात घटनेचे गांभीर्य लक्षात आणून दिल्यावर मुलीच्या आईच्या फिर्यादीवरून संबंधित तरुणावर बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. पारनेर तालुक्यातील सुपा औद्योगिक वसाहतीच्या परिसरातील पुणे महामार्गावर वांगुडे सुपागावच्या हद्दीतील जांभूळ ओढा येथे रसायन वाहतूक टँकर चालकांनी रसायन थेट ओढ्यात सोडले. हे रसायन ओढ्यातून थेट शेतकऱ्यांच्या विहिरीत पाझरलेत, तर यामुळे पिकांसह शेतकऱ्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. याकडे दुर्लक्ष करणाऱ्या प्रशासनाविरोधात संतप्त झालेल्या या भागातील शेतकऱ्यांनी पुणे महामार्गावर रस्ता रोको आंदोलन केले. सुपाजवळील जांभूळ ओढ्यात सोडलेले रसायन हे शेतकऱ्यांच्या विहिरी व ओव्हरवेल पर्यंत पाझरले आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल.
Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त 400 रुपये आणि एक्सरे फक्त 100 रुपयात.
लॅब तपासणीवर 50% सूट
आणि औषधांवर 20% पर्यंत सूट.
संपर्क 9090919196 आणि 7304755655. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात पुढील Batamya. अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालय मंडळ मुंबई अंतर्गत घेण्यात आलेल्या गायन परीक्षेत प्रीती सुधाजी संगीत महाविद्यालयातील विद्यार्थिनींनी अलौकिक यश प्राप्त केले आहे. प्रारंभिक व प्रवेशिका गायन परीक्षेत या स्कूलमधील सुमारे 17 विद्यार्थी विशेष श्रेणीत तर 18 विद्यार्थी प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाले आहेत. द्वितीय श्रेणीत 8 विद्यार्थी तर तृतीय श्रेणीत 1 विद्यार्थी उत्तीर्ण झाला आहे. आश्वी बुद्रुक येथील अप्पर तहसील कार्यालयाचा निर्णय हा अंतिम नसून तो फक्त प्रस्ताव मागितला होता. नागरिकांना भेटू आणि याबाबत मगच निर्णय अंतिम होणार आहे, पण याबाबत विरोधक फक्त राजकारण करत असून मोठ्या प्रमाणात माझ्यावर टीका देखील करत आहेत, परंतु मी जनतेच्या विश्वासाला कधीच तडा जाऊन देणार नाही. सदर पत्र व्हायरल करून वातावरण खराब करणाऱ्या कामगारावर कारवाई करण्याच्या सूचनाही तहसीलदारांना दिल्या असल्याचं आमदार अमोल खताळ यांनी स्पष्ट केलंय. नगर शहरात सुरू असलेल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेसाठी येणाऱ्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार व एकनाथ शिंदे यांच्या स्वागतार्थ आमदार संग्राम जगताप यांच्या वतीने शहरात ठिकठिकाणी फ्लेक्स बोर्ड लावण्यात आले आहेत. छत्रपती संभाजीनगर रोडवरील महानगरपालिका समोरील लावलेल्या फ्लेक्स बोर्डची अज्ञात व्यक्तीने विटंबना केली आहे. ही बाब शुक्रवारी सकाळी लक्षात येताच राष्ट्रवादी काँग्रेस व भाजपचे पदाधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी आक्रमक झालेल्या पदाधिकाऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी देत घटनेच्या निषेधार्थ आंदोलन केले. यावेळी मोठ्या प्रमाणात पोलीस देखील उपस्थित होते. नगर येथील आडत व्यापारी गणेश रामदास लालबागे व मोनिका लालबागे या दाम्पत्यांनी उज्जैन येथील श्री महाकालेश्वर मंदिरास 2 किलो वजनाचा चांदीचा मुकुट अर्पण केलाय. महाकालेश्वर मंदिरात विधिवत पूजा करून लालबागे परिवाराने महाकाल बाबांसाठी चांदीचा मुकुट देण्यात आला आहे. मंदिराचे मुख्य पुजारी गुरु प्रदीप शर्मा यांच्या उपस्थितीत लालबागे परिवाराच्या हस्ते मुकुट व शृंगार आरती पार पडली. या प्रसंगी वेदांत लालबागे, विहान लालबागे, संतोष कानडे, संदीप कटारिया, संदीप गुजर, विक्रांत कानडे, निकेश गडळकर आदी उपस्थित होते. कृषी आणि संलग्न पदवीचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना परदेशात उच्च शिक्षण घेण्याची इच्छा आणि सखोल अभ्यास करण्याची तयारी असेल अशा विद्यार्थ्यांना परदेशात कृषी क्षेत्रातील विविध विषयात संशोधन करण्याची उत्तम संधी आहे, असे प्रतिपादन मिशिगन स्टेट विद्यापीठ अमेरिका येथील PhD संशोधक सिद्धेश माने यांनी केले. प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या प्रवरा कृषीशास्त्र संस्थेने आयोजित केलेल्या मार्गदर्शनपर व्याख्यानात ते बोलत होते.
जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.